सध्या सोशल मीडियावर गाजणारा A I three D photo trend. सध्या सोशल मीडियाच्या विविध प्लॅटफॉर्मवर एक नवीन आणि आकर्षक ट्रेंड मोठ्या वेगानं लोकप्रिय होत आहे, तो म्हणजे A I three D photo trend. या ट्रेंडमध्ये लोक आपले सामान्य फोटो आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साह्यानं त्रिमितीय म्हणजेच थ्री डी स्वरूपात रूपांतरित करून पोस्ट करत आहेत. या प्रकारामध्ये चेहऱ्याचे हावभाव, डोळ्याची चमक, कपड्यांची हालचाल आणि पार्श्वभूमी देखील जिवंत वाटावी अशी गुणवत्ता असते. या ट्रेंडला लोकप्रियतेचा उच्चांक गाठायला फार वेळ लागला नाही. काही दिवसापूर्वी काही नामवंत कलाकार, इन्फ्लुएन्सर्स आणि सेलिब्रिटींनी आपल्या three D A I photo post केल्या आणि लगेचच सामान्य लोकांमध्ये सुद्धा या ट्रेंडची क्रेज वाढली. इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सॲप स्टेटसवर हे फोटो झपाट्यानं दिसू लागले. हे three D A I photo तयार करण्यासाठी काही खास ॲप्स आणि वेबसाईटचा वापर केला जातो. यामध्ये वापरकर्त्यांना आपला फोटो अपलोड करायचा असतो आणि काही क्षणातच ए आय त्याला थ्री डी ॲनिमेटेड रूपात सादर करतं. काही ॲप्समध्ये पार्श्वभूमी हलणारी, डोळ्यात चमक येणारी किंवा केस वाऱ्याच्या झुळुकीसारखे हलणारे असे विविध प्रभाव दिले जातात. या थ्री डी फोटोमुळे फोटोमध्ये एक जिवंतपणा येतो आणि तो पाहणाऱ्याला थक्क करतो. तांत्रिक दृष्टिकोनातून पाहता हे A I photos machine learning व डीप लर्निंग या तंत्रज्ञानावर आधारित असतात. ए आयचे मॉडेल वापरकर्त्यांच्या चेहऱ्याची रचना, हावभाव, रंगछटा आणि इतर सूक्ष्म बाबी ओळखून त्या आधारावर ॲनिमेटेड थ्री डी प्रतिमा निर्माण करतात. या ट्रेंडचे सकारात्मक पैलू अनेक आहेत. क्रिएटिव्हिटीला चालना देणारा हा प्रकार आहे. अनेकांना आपल्या साध्या फोटोमध्ये नवीनपणा आणता येतो. तसेच सोशल मीडियावर स्वतःचे वेगळेपण जपण्याचा एक उत्तम मार्गही ठरतो. मात्र यामध्ये काही धोके देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. ए I photo तयार करताना वापरले जाणारे ॲप्स वापरकर्त्याची फोटो त्यांच्या सर्व्हरवर सेव्ह करतात. त्यामुळे प्रायव्हसीचा मुद्दा देखील महत्त्वाचा ठरतो. बऱ्याच ॲप्समध्ये फोटोचा दुसऱ्या कारणासाठी वापर होण्याचा धोका असतो.
एकंदरीत काय तर A I three D photo trend हे आधुनिक तंत्रज्ञान आणि सामाजिक अभिव्यक्ती याचे उत्तम उदाहरण आहे. हा ट्रेंड केवळ एक फॅशन स्टेटमेंट नसून ए आय तंत्रज्ञान सामान्य लोकांच्या दैनंदिन जीवनात किती खोलवर शिरलं आहे याचेही द्योतक आहे. मात्र या ट्रेंडचा उपयोग करताना सावधगिरी बाळगणे आणि प्रायव्हसीची काळजी घेणं गरजेचं आहे.